नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 52 क्विंटल, जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल जात आहे हिरवा मूग. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली 39 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 9750 रुपये क्विंटल जात आहे हिरवा मूग. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी अवकालेली 50 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल जात आहे लोकल मूग. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी अवकालेली 788 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल जात आहे लोकल मूग.